नमस्कार मित्रांनो, मी सुष्मित. तर तुमचं स्वागत आहे चला फिरूया चॅनलमध्ये. तर आपला न्यू व्लॉग आहे अनबॉक्सिंग. तुम्ही पाहू शकता आपण आज एक ट्रायपॉड आणला आहे अनबॉक्सिंगसाठी, तर तुम्हाला पण दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, ट्रायपॉड आहे, इथे बघू शकता. तर हा ट्रायपॉड आहे, आता आपण अनबॉक्सिंग करूया. सो चला आपण ट्रायपॉड अनबॉक्सिंग करूया. सो मित्रांनो पाहू शकता. सो मित्रांनो 3, 2, 1 बघा. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपलं हे आहे रिमोट आणि ही मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी आणि ट्रायपॉडला कनेक्टसाठी पाहू शकता. हे रिमोट मित्रांनो हे ऑन ऑफ आहे, पाहू शकता इथे ऑन ऑफ. हे बघा लाईट पेटत आहे, ठीक आहे. आणि हे मित्रांनो तुम्हाला नंतर दाखवतो. तो मित्रांनो हा आहे माईक, पाहू शकता, ओपन पण करू शकता. सो मित्रांनो हे आहे मोबाईल सेट करायचा आणि इथे स्क्रू नट फिक्स करायचं मित्रांनो, पाहू शकता. आणि मेन मित्रांनो वस्तू शूट करण्यासाठी हे मित्रांनो बटन आहे, ते तुम्हाला दिसत असेल, हे प्रेस करायचं असं तर ओपन होतं असं, तुम्हाला हवा तेवढं सेट करू शकता, परफेक्ट. आणि इथून पण मित्रांनो हे दिसतंय, हे टाईट करण्यासाठी, लूज टाईट. सो अजून एक मित्रांनो हे फ्लॅश, नाईट शूट करण्यासाठी तुम्हाला जर हवे असेल तर ही फ्लॅश इथून स्टील घालायचे इथून मागून, तुम्हाला नंतर दाखवतो. सो मित्रांनो तुम्हाला एक सेट करून दाखवतो मी.
सो मित्रांनो, हे आपलं ट्रायपॉड. तर आपण तुम्ही बघा कसं सेट होतं ते. सो हे आहे इथे तीन अँगल, हा 1 2 3, हा असा सेट होतो, हा असा सेट होतो. असा बसून शूट करायचा असेल तर हा असा सेट होतो. आणि तुम्हाला नको असेल व्लॉगिंग करायचं पाहू शकता. तर आपण तुम्हाला सेट करून दाखवणार. सो याच्यावरती हे फोनचं हे लावायचं, पाहू शकता. आणि सो मित्रांनो पाहू शकता हे मोबाईल होल्डिंग आहे, पाहू शकता झूम केवढं होतं. सो मित्रांनो, आता आहे ब्लूटूथचा रिमोट. सो मित्रांनो, हे आयफोनचं दिसत असेल, iOS 360 degree. आणि हा मित्रांनो हे आहे अँड्रॉइडसाठी, छोटावाला, मोठावाला आयफोनसाठी दिसत असेल. सो मित्रांनो, हा आपला आहे माईक आणि ही आहे त्याची कॉर्ड आहे. सो मित्रांनो, ही लागते, तुम्हाला सेट करून दाखवतो. मित्रांनो, हे इथे लावायचं असतं. सो मित्रांनो, ही आहे माईक, ही आहे त्याची कॉर्ड आहे. सो कनेक्ट करायचं असतं मोबाईलला, हा इथे तो तिथे. सो हा आहे फ्लॅश लाईट, तुम्हाला बघू शकता तुम्ही फ्लॅश लाईट नाईट शूटसाठी हवा असेल तर यूज करू शकता. आणि मित्रांनो, हे सेल स्वतः परचेस केले, भेटत नाही त्यासोबत. सो आपण ट्राय करून दाखवू. पाहू शकता मित्रांनो. सो मित्रांनो, ही आहे फ्लॅश लाईट, पाहू शकता. एक राऊंड आहे, सेकंड, थर्ड, फोर्थला बंद आहे. सो मित्रांनो, हे सेल भेटत नाही तर स्वतः परचेस करून टाकले आहेत, तर बघू शकता.
सो मित्रांनो, आता आपल्याला कॉम्बाईन करायची टाईम आला आहे. तर पाहू शकता हा जो मोबाईलचा सेट आहे तुम्हाला मी बोललेलो तो इथे वरती लागणार. तुम्हाला पाहिजे तेवढं टाईट करू शकता. आणि हे बटन पाहू शकता, ऑटोमॅटिक खाली जातं, ऑटोमॅटिक वरती येतं. स्वतःच्या अनुभवानुसार टाईट करा, गरजेनुसार. परफेक्ट. आता हा माईक ते वरती. तर मित्रांनो, ही फ्लॅश लाईट जाणार इथे पाहू शकता. आणि हे टाईट, हे गोल सर्कल आहे ना, तुम्हाला पाहिजे तेवढं टाईट करू शकता. टाईट आहे, परफेक्ट. फ्लॅश दिसत असेल. तो मित्रांनो, त्याच्यावरती आपला माईक पाहू शकता, माईक छान. सो मित्रांनो, हा आहे माईक. आता आपल्याला कॉम्बाईन करूया. इथे पाहू शकता, इथे इथे कॉम्बाईन झालेला आहे. सो मित्रांनो, सेट प्रिपेअर नाही झाला अजून. ही आहे कॉर्ड वायर, ही फोनमध्ये आणि ही माईकमध्ये. आपण इंटर करूया. सो मित्रांनो, एक कॉर्ड वायर आपण माईकला अटॅच करूया. अटॅच झालं आहे मित्रांनो. आणि आपला फोन ही फोनला इथे अटॅच करायची. हा आपला फोनला अटॅच करूया. आणि मित्रांनो, आपला सेटअप रेडी पाहू शकता. सो मित्रांनो, आपला सेटअप मित्रांनो रेडी झाला आहे, पाहू शकता. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला आता एक डेमो दाखवतो आपला सेटअपचा. तर चला.
तर नमस्कार मित्रांनो, मी सुष्मित सुभाष तांबे. तर आपला चला फिरूया चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपला कंटेंट असणार आहे आज अनबॉक्सिंगचा, तर तुम्ही पाहू शकता. चला चला मित्रांनो, तुम्हाला आता व्हिडिओ मी दाखवत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुष्मित तांबे. चला फिरूया चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आज कंटेंट असणार आहे अनबॉक्सिंगचा, तर तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, तुम्हाला ट्रायपोडचा क्वालिटी, व्हिडिओ, फ्लॅशलाईट म्हणजे माईक बिकचं कसं आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.